सो फायनली आपली वेणी तयार झाली. हे बघा.
रांगोळी वाया घालवायची नाही, सासूबाई आपल्यावर चिडते.
रडू दे, रडू दे, रडू दे. तुम्ही पाहू शकता, आज मी एकविरेचा मुकुट नाही लावला, आज हा लक्ष्मी मातेचा मुकुट लावलाय. हाय फ्रेंड्स, जय हनुमान. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर उद्या आहे मार्गशीर्षातला तिसरा गुरुवार. तर उद्या चौरंगाभोवती रांगोळी काढायच्या जागेवरती मी हा असा रेडीमेड रांगोळीचा घाट घातला आणि रेडीमेड रांगोळी करायला घेतली की बघूया आपल्याला पण जमतंय का. तर अशा प्रकारे मी कमळाची डिझाईन काढून रांगोळी करायला घेतली. थोडीशी कठीण पडली पण आली, जमली मला पण.
रांगोळी वाया घालवायची नाही, सासूबाई आपल्यावर चिडते. ताटा पुढे मागे पुढे देवा पुढे रांगोळी, ताटा पुढे मागे पुढे देवा पुढे रांगोळी.
हिला काय जमलंच नाही गाणं. शुभ सकाळ. तर सकाळी सकाळी गणपती बाप्पाची पूजा करून झाली माझी आणि दिवाबत्ती वगैरे करून सगळं काय मी कलश वगैरे तयार केला आहे. सगळं पूजेचं सामान वगैरे मी बाहेर आणून ठेवलं आहे आणि मी आता घेते देवी आईला आपल्या साडी नेसवायला. तर काल मला काय साडीचं प्रिपरेशन करायला भेटलं नाही, तर मी आता ही साडी करायला घेतली तर तिच्या काय प्लेटी माझ्याच्याने होतच नव्हत्या, कारण का ऑलरेडी तिला इतक्या घड्या होत्या का त्याच्यामुळे त्या घड्यांच्यामुळे प्लेटी वाकड्या तिकड्या होत होत्या. त्याच्यामुळे माझी काय साडीच्या प्लेटी पाहिजे तशा पडतच नव्हत्या. शेवटी मला आईने आयडिया दिली की आपण साडीला इस्त्री मारूया आणि प्लेट्स पाडूया की जेणेकरून आपली साडी सेट होईल. याचा केवढ्या मिड्या पडताय ते बघा.
मोठी आहे ना ती साडी म्हणून ते वाटते.
मी बघा एवढी मोठी साडी आहे. साडी खूप मोठी आहे आणि कडक पण आहे, त्याच्यामुळे त्याच्या काय प्लेटी पाहिजे तशा बसत नाही. आणि प्लस काल मी बाहेर गेलेली तर मग मला काही टाईम भेटला नाही प्लेटी काढून ठेवायला. तर आता हे बघा, हे असा प्रॉब्लेम येतो, बसत पण नाही आहेत त्या, एवढ्या फुगतायत नुसत्या. बघूया. तर फायनली आपण अशी साडी प्लेटी मारल्या आहेत मी अशा साडीला आणि कशा तरी जुळवायचा प्रयत्न केला आहे, कारण साडी जाड आहे तर काय ती लागत नाही आहे. बघूया किती राहते.
सो इथे आता प्लेटी तर पाडून झालेल्या, पण आता नवीन एक चॅलेंज आला की साडी परत सेट कशी करायची. तर मी आयडिया केली की साडीला दोन बाजूला बॉर्डर वेगवेगळ्या होत्या, म्हणून मी डबल लेअरची साडी नेसवायचा प्रयत्न केला आणि तो सेटअप करताना पण मग मला जरा त्रासच झाला, पण आली जमली. म्हणजे
आपली आता साडी नेसून झाली आहे. हे बघा, अशी मी सेट केली कशी तरी, कारण ती साडी एवढी कडक आहे का बसतच नव्हती. आता आपण मुकुट वगैरे घालून, दागिने वगैरे घालून देवीला तयार करून घेऊया.
चांगलं वाटतंय का बाई असं?
जरा वरती कर. हा.
गणेशाय नमो नमः, अष्टविनायक ओम श्री गणेशाय नमो नमः. आपण घेतले आज पानांची वेणी बनवायला, नागवेलीच्या पानांची वेणी. आपली अशी पानांची वेणी तयार झाली. आता आपण त्याच्यावरती फुलं लावून घेऊया.
सो फायनली आपली वेणी तयार झाली आहे. हे बघा, तर पाच नाही झाले, तीनच झाले. मी काल रात्री या रेडीमेड रांगोळी ट्राय केली आम्ही आणि आता आज काय रांगोळी नाही काढणार, आज हीच ठेवते डायरेक्ट. बघूया कशी दिसते, बघू.
सुमनसवन्दित सुन्दरी माधवी चन्द्रसहोदरी हेममये मुनिगणवन्दित मोक्षप्रदायिनी मञ्जुलभाषिणी वेदनुते पङ्कजवासिनी देवसु।
अशी आमची आता पूजा पूर्ण झालेली आहे. देवी छान दिसत आहे, मस्त. आज देवीला हिरवी साडी नेसवली आहे आणि आमची पूजा पण पूर्णपणे व्यवस्थितपणे पार पाडली आहे. तुम्ही पाहू शकता, आज मी एकविरेचा मुकुट नाही लावला, आज हा लक्ष्मी मातेचा मुकुट लावला आहे. तो पण छान दिसतोय, मस्त वाटतोय. एकीकडे पनीर तळत ठेवला, भेंड्याची भाजी घातली आहे एकीकडे आणि पनीरची ग्रेव्ही पण तयार केली आहे. तर त्या पनीरच्या ग्रेव्हीने बघा कसं सर्व उडून उडून सगळं मेसी केलं आहे. तर हा झाला का दाल तडका आणि जिरा राईस करेल, मग आपला नैवेद्य तयार होईल देवीला दाखवायला.
साधे सिंपल पद्धतीने मी पनीर मसाला करते, मी जास्त काही टाकत नाही बसत. असं फक्त टॅमॅटोची पेस्ट करते आणि पनीर मखनवाल्याचं पॅकेट टाकला का आपला पनीर मसाला तयार. आणि ही मिरच्यांची चटणी बघा.
तर
आपला आता पनीर मसाला रेडी झाला आहे. हा बघा. तर आता आपण देवाला निवेद काढूया आणि एकीकडे आरती पण करून घेऊया.
जय जय हे मधुसूदन कामिनी आदिलक्ष्मी सदा पालय माम्. ऐ कलिकल्मष नाशनि कामिनी वैदिकरूपिणी वेदमये क्षीरसमुद्भव मङ्गलरूपिणी मन्त्रनिवासिनी।
रडू दे, रडू दे, रडू दे. बाय कर. खाली जायसाठी रडून रडून झालं नाही का? आता खुश झाली ना का? तर असा होता आजचा हा आपला तिसरा गुरुवार. आणि आज देवी आईची मांडणी करताना काय ठरवलेलं पण नव्हतं मी की काय करायचं आहे आणि काय नाही, पण बघा तरी पण देवी आईने स्वतःला माझ्या हातून छानपैकी नटून थटून घेतलं. आणि सकाळी साडी नेसवताना थोडा चॅलेंज आलेला मला, पण काय नाही, मस्त नेसवता आली मला. आपण बोलतो ठरवून केलेलंच चांगलं होतं असं काही नाही, पण एक अनपेक्षितपणे केलेली गोष्ट पण कधी कधी खूप चांगली होते. तर आजचा हा तोच अनुभव होता माझा. आणि डबल लेअरची साडी देवी आईला छान दिसते. प्लस मी आज देवी आईला लक्ष्मी आईचा मुकुट लावला आहे, तर तोच त्या साडीवरती म्हणजे जास्त उठून दिसत होता. आणि बाकी तर पूजा वगैरे व्यवस्थित पार पडली. सो आपण असेच आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय, शुभरात्री.